रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 148. याचा कोणी करी पक्ष तोही त्याशी समतुल्य. फुकासाठी पावे दुःखाचा विभाग पूर्वजाशी लाग निरयदंडी. ऐके राजा न करी दंड जरी या लंड दुष्टासी. तुका म्हणे त्याचे अन्न मद्यपानाचे समान. जो पाप्याला पाप करण्याविषयी अनुमोदन देतो व त्याचा संसर्ग ठेवतो तोही त्यासारखाच पापी होय. पाप्याचा पक्ष घेणारा फुकटच दुःखांचा भागीदार होतो आणि पूर्वजांना नरकवासाची शिक्षा भोगावयास लावतो. जे धर्मत्याग करणारे लबाड व परपीडा करणारे दुष्ट आहेत त्यांना राजाने जर दंड नाही केला तर दंड न करणारा राजाही नरकाला जातो हे लक्षात ठेवा. तुकाराम महाराज म्हणतात, पाप्याचा पक्ष घेणाऱ्याच्या घरचे अन्न खाणे मद्यपान करण्यापासून होत असलेल्या पापासारखेच होय. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.